बऱ्याच फ्लेवरचे आईस्क्रीम आपण खातो, पण आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या ताज्या ताज्या नारळापासून आईस्क्रीम करणार आहोत. कुठेही आपण whip cream, fresh cream, milk powder असे काहीही वापरणार नाही आहेत. पूर्णपणे नारळ आणि घरातच असणाऱ्या साहित्यापासून आपण हे करणार आहे. अगदी कमी खर्चात होणारे हे आईस्क्रीम आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी
एक वाटी म्हशीचे दूध घेतले आहे आणि इथे ओल्या नारळाची काळी पाट काढून त्याचे काप करून स्वच्छ धुवून घेतले आहे. आणि एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर 1 चमचा घेतले आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण हे नारळ मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत एकदाच. खूप बारीक करायचे नाहीये. आणि थोडेसे आपण याचा किस एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. 2-3 चमचे काढून घ्यायचा आहे. ते आपण आईस्क्रीम बनवताना त्याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आईस्क्रीम खाताना ते आपल्या तोंडात येईल. आणि आता राहिलेल्या नारळाच्या मिश्रणामध्ये थोडं दूध टाकून पुन्हा एकदा आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथे बारीक पेस्ट करून घेतली आहे. खूप बारीक असं आपण हे मिश्रण तयार केले आहे. आता हे आपण साईडला ठेवूया आणि एका पातेल्यामध्ये एक वाटी हे पूर्णपणे आपण दूध गरम करून घ्यायचे आहे आणि अर्धी वाटी साखर त्याच्यामध्ये टाकायची आहे. गोडवा हा आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हलवून घ्यायचं आहे. चांगले दूध उकळून घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे पाणी किंवा दूध टाकायचे आणि त्याच्या गुठळ्या मोडेसपर्यंत ते हलवून घ्यायचे आहे आणि अशी स्लरी पातळ तयार करायची आहे. पहा, मी सर्व गुठळ्या मोडून घेतल्या आहेत. पाणी आणि कॉर्नफ्लॉवर हे एक जीव झाले पाहिजे. यातील गुठळ्या पूर्णपणे गेल्या आहेत. आता आपण हे थोडे थोडे करून दुधामध्ये टाकायचे आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचे. जसे जसे हे दूध उकळेल तसे तसे त्याला एक घट्टपणा, दाटसरपणा येईल. पहा, थोडे आपले दूध घट्ट झाले आहे. अजून थोड्या वेळ आपण हे दूध उकळून घेऊयात.
मिक्स करून घेऊयात. दूध आता आपले घट्ट झाले आहे. आता साईडला आपण हे दूध थंड करून घ्यायचे आहे हे मिश्रण. इथे थोड्या वेळ मी हे मिश्रण थंड करून घेतले आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेले नारळाचा चव आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि चांगले एकजीव करायचं आहे हे मिश्रण. हे मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेतले आहे. आता आपण ते ज्यूसरच्या भांड्यामधून एकदा मिक्सरमधून फिरवून काढणार आहोत. हे पूर्ण मिश्रण या भांड्यात ओतून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून फिरवून काढायचे. मिक्सरमधून फिरवल्यानंतर हे मिश्रण असे दिसेल. आणि आता ते 2 तास सेमी सेट व्हायला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये सेट व्हायला ठेवू शकता. माझ्याकडे इथे आईस्क्रीमचे कंटेनर आहे, मी त्यातच सेट करायला ठेवणार आहे. आणि 2 तासानंतर आता आपण ते सेट झाले आहे. अशा प्रकारे सेमी सेटच आहे. परत आपण पुन्हा एकदा ज्यूसरच्या भांड्यामध्ये ते आईस्क्रीम पूर्णपणे काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा आपण ते फिरवून घ्यायचे आहे. असे केल्याने काय होईल, त्याच्यामध्ये जी एअर असेल ती निघून जाईल
आणि आईस क्रिस्टलसुद्धा तयार होणार नाही. पुन्हा एकदा आपण हे मिश्रण कंटेनरमध्ये काढून घ्यायचे आहे.
याच्यात आपण आता काढून ठेवलेले 2 चमचे नारळाचा चव याच्यामध्ये आपण हा घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असे आईस्क्रीम खाताना दातात आले तर खूप छान लागते. पूर्ण मिक्स करायचं आहे आणि पुन्हा आपण आता पूर्णपणे सेट व्हायला ठेवायचे आहे. आपले आईस्क्रीम इथे सेट झालेले आहे. आईस्क्रीम स्कूपरने ते काढून खाऊ शकतो आपण. माझ्याकडे इथे स्कूपर नाही म्हणून मी इथे पळीनेच काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, कुठेही आईस क्रिस्टल तयार झालेले नाही आहेत. आपले आईस्क्रीम सॉफ्ट क्रीमी तयार झाले आहे.
आईस्क्रीम चवीला खूप अप्रतिम लागते आणि पूर्णपणे नॅचरल पद्धतीने आपण बनवले आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा क्रश किंवा इसेन्स आपण इथे वापरला नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.